हे डेमोसाठी थोडं घेतलं, हे बघा.
सगळं मी संक्रांती स्पेशल कलेक्शन घेऊन आली आहे.
बुट्टी न करता हा असा थोडासा त्यांनी
हे मोती जे आहेत ते सगळे आपले जॅपनीज मोती असतात, जे की अजिबात खराब होत नाही.
सो रेडी टू कुक अशी फणसाची भाजी आहे, डिंक लाडू आहे, अळीव लाडू आहेत, हे विंटर स्पेशल लाडू आहेत.
आसामी सिल्क, डोला सिल्क, त्यानंतर आपलं रेग्युलर हँडलूम साडी जी आहे ती पारिजात स्पेशली, त्यानंतर जयपुरी, असं बरंचसं का ब्लॅकमध्ये कलेक्शन.
हे बघा, हे जेवढे पण तुम्ही बघतायत ना सगळे विथ इयरिंग्स आहे आणि
फिर आप इसको ऐसे जूड़े में लगा सकते हैं. ये वाला शेप है स्पेशल बंस के लिए ऐसे.
असे पैठणी फ्रॉक 750 रुपयापासून.
तर हॅलो गाईज, आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं परत एकदा स्वागत आहे. तर गाईज, आज आपण आहे ना गोरेगाव वेस्टला आलेलो आहे. गोरेगाव वेस्टला आहे ना वर्षाचं पहिलं एक्झिबिशन ghe bharari हे भरवण्यात आलेलं आहे आणि हे एक्झिबिशन आहे ना 3, 4, 5 जानेवारी असं हे एक्झिबिशन 3 दिवसासाठी इकडे भरवण्यात आलेलं आहे आणि याची वेळ आहे सकाळी 11 वाजल्यापासून ते रात्री 9 वाजेपर्यंत. आणि गोरेगाव वेस्टला आहे ना सरदार वल्लभभाई पटेल भवन आहे, त्या भवनाच्या खालतीच हॉलमध्ये आहे ना आपल्याला हे एक्झिबिशन बघायला मिळतंय. हे बघा, इकडे असं हे ना ghe bharari येऊ दे घरात, नवी कारागिरी नवी वर्षात ghe bharari प्रदर्शन इकडे भरवण्यात आलेलं आहे सकाळी 11 ते रात्री 9 वाजेपर्यंत, 3, 4, 5 जानेवारी 2025. तर चला आता आपण आतमध्ये जाऊया आणि बघूया या एक्झिबिशन मध्ये आपल्याला काय काय बघायला मिळतंय ते. आणि आतमध्ये आल्याच्या नंतर आहे ना फर्स्ट फ्लोअर आणि ग्राउंड फ्लोअर असं दोन सेक्शन मध्ये हे एक्झिबिशन भरवण्यात आलेलं आहे. तर आपण पहिला फर्स्ट फ्लोअर एक्सप्लोअर करूया आणि मग नंतर ग्राउंड फ्लोअरला येऊया.
गणपती बाप्पा मोरया.
3 cheers for Ghe Bharari. Hip hip. Hip hip.
घे भरारीतर्फे त्यांचे आपण सहर्ष स्वागत करूया. जोरदार टाळ्या वाजवून सर्व स्टॉल धारकांनी आपण त्यांचे
तर आहे ना फर्स्ट फ्लोअरला एंट्री केल्याच्या नंतर तुम्ही बघू शकता असं भव्य दिव्य हे एक्झिबिशन इकडे वर्षाच्या पहिलंच एक्झिबिशन हे भरवण्यात आलेलं तुम्ही बघू शकता. त्यानंतर आहे ना आता आपण या स्टॉलवरती आलो. इकडे तुम्ही बघू शकता संक्रांत स्पेशल म्हणजे वर्षाचा पहिला सण, त्या सणासाठी लागणार आहेत ना लहान मुलांचे आहेत ना असे ब्लॅकमध्ये फ्रॉक, त्यानंतर मुलांसाठी शर्ट्स वगैरे अशी खूप सारी आहे ना कलेक्शनची व्हरायटी इकडे अवेलेबल आपल्याला बघायला मिळते. तर मॅडमकडनं आपण थोडीशी माहिती घेऊ.
नमस्कार, मी तेजल सराफ आणि ब्रँडचं नाव आहे हाऊस ऑफ क्रीती. आम्ही बेस आहोत, पुणे बेस आहोत आम्ही. आणि माझ्याकडे स्पेशली लहान मुलांचे 6 महिन्यापासनं ते 8 वर्षापर्यंतचे रेडीली स्टॉक अवेलेबल असतो. जसं तुम्ही बघू शकता तिथे सगळं मी संक्रांती स्पेशल कलेक्शन घेऊन आली आहे. म्हणजे कॉटन सिल्कमधल्या आहेत, सॉफ्ट सिल्कमधल्या आहेत, प्युअर कॉटनचेही असे मुलांचे छान कॉर्डसेट आहे.
हे कॉर्डसेट आत्ता खास स्पेशली गोरेगावच्या एक्झिबिशनसाठी हे लॉन्च केलेलं डिझाईन आहे. लहान मुलांसाठी स्पेशली असे शर्ट्स आहेत, ब्लॅक कलरमध्ये आहेत.
आणि आपल्याकडे यांच्यामध्ये मॅडम रेंज काय चालू होते?
कॉटनचे ड्रेस साधारणतः 700 पासून स्टार्ट होतात, मग जशी साईज वाढेल त्याप्रमाणे प्राईस वाढते. आणि कुर्ते आहेत मुलांचे, ते 750, 850 असे स्टार्ट होतात आणि 900 पासनं मुलींचे साधारणतः 1000, 1050 अशी प्राईज आहे.
यांची एक दोघांची प्राइस सांगा.
प्रत्येक साईज मागे प्राईज आपली चेंज होत असते. जसं हे ब्लॅकचं प्रोडक्शन आहे तसंच हे सगळं तुम्हाला इथे कलरफुलही वेगवेगळे छान बघायला मिळतील. आणि खास असे प्युअर कॉटनचे, की आता आपला येणारा समर सीझन आहे तर लहान मुलींना कम्फर्टेबल असे हे कॉटनचे फ्रॉकही आहेत. हा 750ला आहे, 2 ते 3 वर्षाचा फ्रॉक आहे, हा 750ला आहे. माझ्याकडे 6 महिन्यापासून ते 7 वर्षापर्यंत अवेलेबल आहे. आणि माझा कॉन्टॅक्ट नंबर आहे 8928877702 माझा कॉन्टॅक्ट नंबर आहे. तुम्ही व्हॉट्सॲपलाही कॉल करू शकता.
त्यानंतर आहे ना आता आपण आहे ना असावरी सारीज या स्टॉलवरती आलो. ह्यांच्याकडे आहेत ना स्पेशली महेश्वरी साड्यांचं खूप सारं कलेक्शन आपल्याला बघायला मिळतं. तर मॅडमकडनं आपण थोडीशी माहिती घेऊया. मॅडम, काय काय कलेक्शन आहे आपल्याकडे?
सगळ्यांना नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. आता पहिल्यांदा संक्रांत येते, त्यामुळे संक्रांतीसाठी खास काळ्या साड्यांचं सगळं कलेक्शन लावलेलं आहे.
हा, अच्छा.
माझ्याकडे 950 पासून 15,000 पर्यंत वेगवेगळी व्हरायटी आहे.
अच्छा, 950 वाली मॅडम कोणती आपली?
माहेश्वरी, येस, 950मध्ये तुम्हाला ही कॉटन सिल्क पोचमपल्लीमध्ये बघायला मिळेल.
अच्छा,
या गिफ्टिंगसाठी पण खूप जादा त्याच्यामध्ये भरपूर कलर कॉम्बिनेशन्स आहेत. विथ ब्लाऊज पीस आहे ही साडी.
खूप मस्त. विथ ब्लाऊज पीस आहे ना?
सो ही 950मध्ये तुम्हाला हे असे वेगवेगळे कलर्स त्याच्यामध्ये बघायला मिळतील.
अच्छा, हे सगळे 950 वाले कलर आहेत.
हे सगळे 950च्या रेंज.
खूप कलरची व्हरायटी पण खूप आहे ना आपल्याकडे. हे बघा, खूप सारी कलर व्हरायटी आहे.
येस, भरपूर कलर ऑप्शन्स आहेत. त्याच्यात महेश्वरीमध्ये ॲज युजल तुम्हाला कॉर्पोरेट, ट्रेडिशनल असे भरपूर व्हरायटी बघायला मिळेल. हा असा ज्यूटमध्ये कम्प्लीट कॉर्पोरेटमध्ये माहेश्वरीचाच पॅटर्न आहे.
खूप मस्त,
त्याच्यामध्ये टिश्यूज आहेत. असे टिश्यू सिल्कमध्ये पण तुम्हाला माहेश्वरीची रेंज बघायला मिळेल.
खूप मस्त. आणि महेश्वरीमध्ये मॅडम कितीपासून आपल्याकडे स्टार्टिंग रेंज आहे?
माहेश्वरी 3000 पासून ऑलमोस्ट 10,000 पर्यंत माहेश्वरीमध्ये व्हरायटी आहे.
3000 पासून. अच्छा, खूप मस्त, खूप मस्त.
त्याच्यानंतर असं टसर गीचा सिल्कही तुम्हाला बघायला मिळेल.
अच्छा, एकदम सिल्क, एकदम सॉफ्ट सिल्क असतं गीचा सिल्क ना?
येस, हे असं प्युअर टसर गीचा सिल्कमध्ये आहे. याची रेंज साधारण 9000मध्ये आहे.
खूप मस्त.
त्याच्यानंतर हे असं तुम्हाला प्युअर सॉफ्ट सिल्कमध्येही बघायला मिळेल. सॉफ्ट सिल्क हँडलूममध्ये विथ कॉन्ट्रास्ट ब्लाऊज. सो ह्याच्यातही तुम्हाला व्हरायटी बघायला मिळणार आहे.
वा, खूप मस्त साडी आहे.
त्याच्यानंतर हा पण एक थोडासा असा ट्रेंडी पॅटर्न आहे, जे टिपिकल जरीबुट्टी न करता हा असा थोडासा त्यांनी वेगळ्या डिझाईनमध्ये
हा, एकदम डिफरंट कलर आहे हा. खूप मस्त. असं सिल्वर, त्याला सिल्वर आणि असं कॉपरची शाईन येते त्याला.
कॉपर आणि सिल्वरमध्ये. येस, जरा थोडासा हाही एक ट्रेंडी पॅटर्न आहे, डिफरंट आहे.
खूप मस्त. ह्याची काय किंमत आहे मॅडम?
ह्याची रेंज आहे 10,000च्या रेंजमध्ये आहेत ह्या साड्या सगळ्या.
10,000च्या रेंज.
या प्युअर हँडलूममध्ये आहे,
खूप मस्त. प्युअर हँडलूममध्ये आहेत ना? प्युअर सिल्कमध्ये.
प्युअरमध्ये.
ओके.
जशा.
कटवर्कमध्ये साड्या आहेत.
अच्छा, कटवर्कमध्ये.
या साधारण 5000च्या रेंजमध्ये आहेत. याचा पूर्ण
खूप मस्त.
याचा याचा हा पदरही अतिशय सुंदर आहे.
5000च्या रेंजमध्ये आहेत ना मॅम? अच्छा, पूर्ण भरलेला आहे ना पदर. हे बघा, पदर पण तुम्ही बघू शकता, एकदम पूर्ण असा कटवर्क केलेला भरलेला पदर बघायला मिळतो.
पदराला हा पिचवाईचा पदराला त्यांनी दिलेला आहे.
खूप मस्त, खूप मस्त. पिचवाईची प्रिंट केलेलं आहे ना याच्यावरती.
येस, पिचवाई डिझाईन मध्ये हे केलेलं आहे. सो तुम्ही ह्याही व्हरायटी,
खूप मस्त. आणि कलर कॉम्बिनेशन पण खूप सुंदर आहे असं पिंक.
याच्यातही भरपूर कलर ऑप्शन्स आहेत.
अच्छा,
So contact number 9850563832.
त्यानंतर आता आपण आहे ना चैताली क्रिएशन या स्टॉलवरती आलो आहे आणि इकडे तुम्ही ज्वेलरी आयटम बघू शकता. खूप आहे ना व्यवस्थित आणि खूप मस्त सुंदर आपल्याला ज्वेलरीचं कलेक्शन या स्टॉलवरती बघायला मिळणार आहे.
नमस्कार, मी चैत्राली होनप आणि माझ्या ब्रँडचं नाव चैत्रालीज क्रिएशन आहे. आता गोरेगाव वेस्टला सरदार वल्लभभाई पटेल भवन इथे घेबराईचं मस्त प्रदर्शन आहे. तर तिथे आपला स्टॉल नंबर 7 आहे. आपल्याकडची स्पेशालिटी अशी आहे की त्याच्यात आपण ट्रॅडिशनलमध्ये खूप साऱ्या डिझाईन आपण स्वतः डिझाईन आणि कस्टमाइज करतो. त्यामध्ये हे सगळे जे मोत्याचे प्रकार आहेत, हे मोती जे आहेत हे सगळे आपले जॅपनीज मोती असतात जे की अजिबात खराब होत नाही. आणि त्याच्यात हे पण जे पेंडंट वगैरे यूज केलेलं आहे हे सगळं आपलं मेनली कॉपर बेस आहे, मायक्रोगोल्ड प्लेटिंग आहे आणि सेमी प्रेशियस स्टोन्स आहे. त्याची बेस्ट क्वालिटी अशी आहे की माझ्याकडचं प्रत्येक तन्मणी पेंडंट हे रिपॉलिशेबल आहे. म्हणजे काही वर्षांनी तुम्हाला वाटलं तुम्ही परत सोन्याच्या पाण्याने रिपॉलिश करू शकता. सो वन टाईम इन्व्हेस्टमेंट आहे तुमची आणि तुम्ही हे कायम वापरू शकता. याच्यामध्ये खूप साऱ्या व्हरायटीज आहेत. याच्यातलं आपलं एक सगळ्यात हटके असं हे कलेक्शन आहे. हे हायड्रो क्रिस्टल्समध्ये आहे. हेही अशाच आपण पॅटर्नमध्ये आहे सगळं. आणि ह्याच्यामध्ये ह्याला गजरी म्हणतात. हे गजरी हायड्रो, मग ह्याच्यामध्ये आपण कलरमध्ये पण आहे, मोती हायड्रो किंवा ग्रीन अशामध्ये. त्याचबरोबर इयरिंग्सची खूप जी व्हरायटी आहे त्याच्यात आपल्याकडे 150 रुपये, 100 रुपयापासून अगदी आपल्याकडे भरपूर व्हरायटी आहे. त्याच्यामध्ये ब्रासमध्ये आहेत, नंतर जर्मन सिल्वरमध्ये आहेत, नॉर्मल ऑक्सिडाईजमध्ये आहे, अशी सगळी रेंज आहे.
त्यानंतर आहे ना इथे दियाज the design studio असा हा स्टॉल आहे आणि यांच्याकडे आहेत ना खूप सारी रेग्युलर वेअर, ऑफिस वेअरसाठी लागणार आहेत ना कुर्त्यांची व्हरायटी आपल्याला बघायला मिळते. आणि यांच्याकडे आहेत ना 800 रुपीजपासून कुर्त्यांची रेंज चालू होते, तुम्ही बघू शकता. अच्छा, वन पीसेस पण आहेत काय? बघा, वन पीस पण आहेत. अच्छा,
स्मॉल पासून 5XL पर्यंत आहे.
हे कोणते? हे एक्सेल साईज आहे का पूर्ण? हे बघा, एक्सेल साईज मध्ये हा 1300 रुपयाचा आहे ना. खूप मस्त, 1300 रुपये.
कॉटनमध्ये आहेत, कुर्तीज आहे, सेट्समध्ये आहे.
अच्छा, सेट पण आहेत का याच्यामध्ये?
हो, सगळे आहेत.
अच्छा, खूप मस्त. हा पूर्ण सेट आहे का? 3 पीसचा आहे का 2 पीस? 3 पीस मध्ये. अच्छा, खूप मस्त. आणि याची किंमत किती आहे ताई? 1650 रुपये. अच्छा, 1650 रुपयाला 3 पीस मध्ये हा रेडीमेड ड्रेस मटेरियल आहे. खूप मस्त, पूर्ण कॉटनचा आहे ना, सॉफ्ट कॉटन आपल्याला बघायला मिळतं.
नमस्कार, माझं नाव अमित सुरासे. मी कनिरा पैठणीचा पार्टनर आहे. आम्ही सगळं पैठणी रिलेटेड बनवतो. ह्या हँडबॅग्स, अशी एक डिझाईन रिटर्न गिफ्टसाठी 150मध्ये ही पडते फक्त. पैठणी टोप्या
आणि यांची टोप्यांची काय रेंज आहे?
ही फक्त 350ला आहे.
350 रुपीज.
खणाच्या टोप्या 250.
खणाची टोपी आहे 250 रुपीजच्या रेंज. खूप सारी कलर व्हरायटी आहे. त्यानंतर
त्यानंतर आपल्याकडे पैठणी जॅकेट्स आहे, लहान मुलांचे जॅकेट्स आहे.
अच्छा, हे लहान मुलांचं आहे ना?
असे हे वेगवेगळ्या डिझाईन्समध्ये येतात. अगदी 3 महिन्यापासून ते 50 साईजपर्यंत आपल्याकडे अवेलेबल आहे.
आणि यांची रेंज काय दादा?
950 आणि मोठ्यांचे घेतले तर 1250. असे पैठणी फ्रॉक 750 रुपयापासून. छान छान स्कर्ट टॉप,
हे स्कर्ट टॉप आहेत ना?
स्कर्ट टॉप आहे, खाली स्कर्ट आहे, वरती टॉप आहे. मुलांचे कुर्तीज शेरवानी पॅटर्नमध्ये. त्यानंतर पैठणी तोरण
याची काय प्राइस आहे दादा? आणि 400.
ही 400वाला आणि हे दुसरं 350वाला. पैठणी जॅकेट हे आपल्याकडे 3 महिन्यापासून ते 50 साईजपर्यंत आहे. आता ही डिझाईन ही पेशव्यांच्या काळापासून आलेली डिझाईन आहे. याच्यात अशा वेगवेगळ्या डिझाईन्स येतात आपल्याकडं.
आणि यांची रेंज काय दादा?
हे मोठ्यांचे घेतले तर 2200च्या रेंजमध्ये जातं, छोट्यांचे घेतली 950. Paithani blouses, readymade blouses princess कटमध्ये आहे हे आपल्याकडे.
पैठणीचे blouse
याच्यावर नाही, याच्यात साईजेस आहे आपल्याकडे, आपण फ्री साईज नाही.
फ्री साईज येते ना? साईजेस आहे.
आपल्याकडे 34 पासून 40 पर्यंत याच्या साईजेस रेडी आहे आणि 3 साईज आहे एक्सटेंडेबल आहे.
आणि यांची काय प्राइस आहे?
ही फक्त 1500ला, 1500 रुपीज. तसेच लेडीजचे पण जॅकेट्स आहे.
म्हणजे कुर्त्यावरती वगैरे वेअर करण्यासाठी खूप
हो, कुठल्याही प्लेन कुर्त्यावर तुम्ही घालू शकता हे.
मस्त. याची किती किंमत आहे?
फक्त 1250, 1250 ओनली. आणि संक्रांतीसाठी आता जी मकर संक्रांत येते आपली 14 तारखेला, त्याचे हे ब्लॅकचं सर्व कलेक्शन मुलांचं मुलींचं बोरनान करण्यासाठी आपल्याला हे लागतं सर्व.
हो, ह्याच्यामध्ये पण सगळ्या साईजेस आपल्याकडे अवेलेबल आहेत.
हो हो हो, आपल्याकडे 3 महिन्यापासून ते 8 वर्षापर्यंत रेडी साईजेस असतात. यातली कुठलीही वस्तू जर तुम्हाला लागत असेल, हवी असेल तर तुम्ही आम्हाला कॉन्टॅक्ट करू शकतात. माझा व्हॉट्सअप नंबर आहे 9867776793.
त्यानंतर आता आपण आहे ना राणेज मेजवानी या स्टॉलवरती आलो. इकडे आहेत ना आपल्याला कोकणी मेवा बघायला मिळतो. कोकणी मेवा परंपरेचा ठेवा असं त्यांचं स्लोगन लिहिलेलं आहे. इकडे तुम्ही बघू शकता सगळे कोकणातले पदार्थ यांच्याकडे अवेलेबल आहेत.
पाव किलोचं पॅकेट आहे 50 रुपये, त्याच्यावर लिहिलेली आहे प्राईस. हे उकडे तांदूळ आहेत.
अच्छा, उकडी तांदूळ ना.
हा हातसडीचा तांदूळ आहे, सुरे तांदूळ म्हणतात त्याला.
अच्छा
हे कोकम आहेत कोकणातले
अच्छा, हे प्युअर कोकणातले कोकम एकदम रसरशीत आहेत ना.
कोकम आहेत. हा हे नंबर 1 कोकम आहे 3 आगाळामधले.
अच्छा,
हे राजापूरवरून आलेलं, राजापुरी सुकं खोबरं फेमस आहे, त्याची टेस्टही छान असते.
अच्छा.
त्याचा राजापुरी सुक्या खोबऱ्याचा रेडी किस आहे. त्याच्यानंतर आमचा हा मालवणी मसाला आहे घरगुती, जो कोकणातून बनवून येतो.
अच्छा.
नॉर्मल तांदळाचं घावणे पीठ आहे, पण त्याच्याबरोबर हे नाचणी आणि हे ज्वारीचं पण घावणे पीठ आहे. कुळीत पिठी आहे कोकणातली, थालीपीठ भाजणी आहे, आंबोळी पीठ आहे आणि एक असं आमच्याकडे हेल्दी नाचणीचं इडली पीठ आहे. यावेळेला आम्ही ना स्पेशल एक अळूवडी प्रीमिक्स घेऊन आलेलो आहोत. अळूवडी उंडा बनवण्यासाठी आपल्याला त्याच्यामध्ये जे जे इन्ग्रेडियंट्स लागतात हे सगळं टाकून एक असं अळूवडीचं प्रीमिक्स बनवलेलं आहे.
अच्छा, खूप मस्त.
हे तुम्ही डायरेक्ट यूज करू शकता.
म्हणजे डायरेक्ट यूज करू शकता, कधीही आलूवडी खाऊ शकता.
हां, येस येस.
खूप मस्त.
बाकी असं कोकण स्पेशल आपली ही साखरेची खोबऱ्याची वडी आहे, तशीच गुळाची खोबऱ्याची वडी आहे, ही गुळ खोबरा वडी आहे.
अच्छा, खरं.
खरवस आहे, हा घरगुती बनवलेला खरवस आहे फ्रेश. कोकम आगळ आहे, कोकम आहे, सोलकडी एक आहे, सोलकडी.
हा सोलकढी पॅकेट दाखवा एक.
हां, एक सोलकडीचं प्रीमिक्स पेस्ट मिक्स आहे, ज्याच्यामध्ये गार्लिक आणि चिली आहे. सो डायरेक्ट पाणी टाकायचं आणि बनवू शकता.
अच्छा अच्छा. आणि ह्या पॅकेटमध्ये किती होतं मॅडम?
4 ग्लास होणार.
अच्छा, एवढ्याशा पॅकेटमध्ये 4 ग्लास होतील.
हां,
खूप मस्त.
कोकण स्पेशलमध्ये अजून एक येतं फणसाची भाजी. सो रेडी टू कुक अशी फणसाची भाजी आहे,
फणसाची भाजी. खूप मस्त.
केळफूल भाजी आहे.
केळफूल भाजी पण आहे ना?
हो, आणि हा एक आमरस आहे, ह्याच्यामध्ये प्रिझर्वेटिव्ह नाही आहे, Without preservative.
खूप.
सगळं संक्रांत स्पेशल पुरणपोळी आहे, हे तेलपोळी आहे.
अच्छा, तेलपोळी पण आहे का?
हां, ही एक महिनाभर टिकेल. या व्यतिरिक्त गुळपोळी आहे, तिळाचे लाडू आहेत. हे असे कडक आहेत ना, तसे सॉफ्ट तीळ लाडू पण आहेत आणि हे काळ्या तिळाचे लाडू आहेत.
अच्छा, काळ्या तिळाचे.
मेथी विथ ड्रायफ्रूट लाडू आहे,
हा, डिंक लाडू आहे.
डिंक लाडू आहे. हे नंतर हा अळीव लाडू आहेत, हे विंटर स्पेशल लाडू आहेत. ह्याच्यामध्ये अजून एक आहे 7 सीड्सचा लाडू आहे आणि ड्रायफ्रूट पंच म्हणून पण एक लाडू आहे. या दोघांमध्येही ऑल टाईप्स म्हणजे हे ह्याच्यामध्ये ड्रायफ्रूट्स आहेत ऑल टाईप्स, ह्याच्यामध्ये 7 सीड्स आहेत. याला बाइंडिंग करताना काळा खजूर, अंजीर आणि गूळ घातलेला आहे. बेसन लाडू हा नॉर्मल बेसन लाडू आहे साखरेचा, पण माझ्याकडे ना गुळातला सुद्धा बेसन लाडू अवेलेबल आहे.
अच्छा, गुळामध्ये.
गुळामध्ये बनवलेला लाडू. हा अखंड सालीसकटच्या मुगाचा लाडू आहे.
अच्छा.
हा गुळात बनवलेला बेसनचा लाडू. राणीज मेजवानी हे माझ्या ब्रँडचं नाव आहे. borivliला माझं शॉप आहे, तुम्ही त्याला व्हिजिट करू शकता. या व्यतिरिक्त माझं ऑनलाईन डिजिटल शोरूम आहे, जिथून तुम्ही हे स्कॅन कोड स्कॅन करून ऑनलाईन ऑर्डर देऊ शकता. आणि आता सध्या आम्ही आहोत goregaonला सरदार वल्लभभाई पटेल हॉलमध्ये 3 दिवस ghe bharariचं एक्झिबिशनसाठी. तुम्ही नक्की व्हिजिट द्या. Stall number 23. माझा कॉन्टॅक्ट नंबर आहे 9619204167.
हॅलो, नमस्कार. मी प्राजक्ता, स्टाईल बाय अपरामधून. तर माझा स्टॉलचा नंबर आहे G14, जो की ग्राउंड फ्लोअरला आहे.
आता आज माझ्याकडे हँडलूम, सिल्क, त्यानंतर डोला सिल्क अशा बरीच व्हरायटी आहे. स्पेशली संक्रांतीसाठी बरंचसं ब्लॅक कलेक्शन आम्ही ह्यावेळेला आणलेलं आहे. स्टार्टिंग प्राईस माझ्या साड्यांची आहे साधारण 800 रुपये, ज्यामध्ये तुम्हाला dual shade khadi cotton sari मिळणार आहे and it's up to 2500, ज्याच्यामध्ये तुम्हाला टिश्यूमध्ये अतिशय सॉफ्ट अशी प्रीमियम साडी मिळेल. त्यानंतर काही व्हरायटी वेगळ्या युनिक साड्या आम्ही आणल्या आहेत. त्याच्यामध्ये ही काश्मीरीमध्ये आहे, ज्यामध्ये तुम्हाला काश्मीरी डिझाईन मिळेल हँडवर्क हँडलूम साडीमध्ये.
अच्छा, पूर्ण हँडलूम आहे ना हे सगळं?
त्यामध्ये हो.
हँड वर्क केलेलं आहे याच्यावरती.
येस. त्यानंतर त्याच्यातलीच एक आहे जे की तुम्ही असं कॉम्बिनेशन पण करू शकता. सो आमच्याकडे ब्लाउजेससुद्धा आता अवेलेबल आहे.
अच्छा,
तर हे नवीन कलेक्शन आम्ही आणलेलं आहे, ज्याच्यामध्ये सॉफ्ट लिनन प्रिंटेडमध्ये साड्या आहेत, ज्याला तुम्हाला स्मॉल एकदम सिक्वेन्सचं वर्क मिळेल. त्यालाच आम्ही स्टाईल केलं आहे एकदम सुंदरशा स्टँड कॉलर ब्लाऊजसोबत, जे की कॉम्बिनेशन फार उठून दिसतं. ह्याच्यामध्ये बरेचसे प्रिंट्स तुम्हाला मिळतील. ह्याची किंमत आहे 1200 रुपये. ओके, आणि विथ कॉम्बिनेशन घेतलात तर ते तुम्हाला साधारण 2000पर्यंत मिळेल.
आणि असे तुम्ही खूप सारे कॉम्बिनेशन इथे रेडी ठेवलेले आहेत ना मॅडम?
बरेच कॉम्बिनेशन लावलेले आहेत. हो.
खूप मस्त. म्हणजे वेगवेगळे ब्लाउजेस पण आहेत, वेगवेगळ्या साड्या, असं म्हणजे कस्टमरला ब्लाऊजसाठी दुसरीकडे फिरावं नाही लागणार, एकाच ठिकाणी तुम्ही सगळं कॉम्बिनेशन करून देता.
करेक्ट. येस, नाही लागणार. हो, आणि ब्लाऊज जे आमच्याकडे आहेत ते प्रीमियम क्वालिटीचे आहेत, तर तुम्हाला फिटिंग आणि बाकीच्या याचा पण इश्यू येणार नाही. सो जसं तुम्ही बघू शकता, ब्लॅकमध्ये माझ्याकडे आसामी सिल्क, डोला सिल्क, त्यानंतर आपलं रेग्युलर हँडलूम साडी जी आहे ती पारिजात स्पेशली, त्यानंतर जयपुरी, असं बरंचसं ब्लॅकमध्ये कलेक्शन आहे. प्लस माहेश्वरीची रेप्लिका आपल्याकडे आहे, जशी की मी स्वतःसुद्धा नेसलेली आहे, जी की खूप सुंदर साडी बसते. तर ब्लॅकच्या वेगळ्या वेगळ्या कॉम्बिनेशन्समध्ये तुम्हाला ह्या बघायला मिळेल. त्याची आमच्याकडे ह्यूज अशी व्हरायटी आहे.
खूप वेगवेगळे कलर्स.
तर जसं मी मेन्शन केलं, माझ्या ब्रँडचं नाव आहे अपरा, स्टाईल्ड बाय अपरा असं आमचं हँडल आहे. तुम्हाला जर कॉन्टॅक्ट करायचा असेल तर माझा नंबर आहे 9773684615. तुम्ही ऑनलाईनसुद्धा मला ऑर्डर्स देऊ शकता.
त्यानंतर आहे ना आता आपण ह्या स्टॉलवरती आलो. यांच्याकडे ना खूप युनिक आपल्याला आहेत ना नेकलेसेस, इयरिंग्स असं सगळं बघायला मिळतंय. खूप सुंदर कलेक्शन आहे या स्टॉलवरती. तर मॅडमकडनं आपण थोडीशी माहिती जाणून घेऊया. तर मॅडम, आपलं नाव सांगा ना.
माझं नाव ऋषाली दादरकर आहे आणि माझं ब्रँडचं नाव आहे क्रिएटिव्ह क्राफ्ट.
हां, अच्छा. आणि काय आपल्याकडे स्पेशालिटी काय आहे?
हां, माझ्याकडे एक्सक्लुझिव्ह सगळी हँड पेंटेड फॅब्रिक ज्वेलरी आहे.
अच्छा, पूर्ण हे हँड पेंटेड आहे का?
सगळे हँड पेंट केलेले, हँड एम्ब्रॉयडरी केलेले सगळे नेक पीसेस, नंतर इयरिंग्स, बँगल्स असे सगळे सेट्स आहेत.
अच्छा
हे वुडन बेसवर आहे.
अच्छा, खूप सुंदर. पूर्ण वुडन बेस आहे का हे?
हो, हा वुडन बेस आहे.
वुडन बेसवरती हँड पेंटिंग केलेलं आहे.
हँड पेंटिंग, त्याच्यावर मॅचिंग नेक इयरिंग्स पण आहे.
अच्छा, विथ इयरिंग्स आहेत ना सगळे? आणि हे बघा, हे जेवढे पण तुम्ही बघतायत ना सगळे विथ इयरिंग्स आहे.
हो.
आणि यांची रेंज आपल्याकडे स्टार्टिंग काय चालू होते मॅडम?
साधारण 650, 750 onwards up to 850.
अच्छा, म्हणजे 650 रुपीज पासून ते.
हां, जसं
800 रुपीजपर्यंत. मग एक अच्छा, खूप सुंदर.
जसं वर्क असेल तसं त्याची प्राइस आहे. म्हणजे हा नेकपीस आहे तो 850चा आहे, पण ह्याच्याबरोबर इयरिंग्स.
एक अच्छा, इयरिंग्स फ्री आहेत. आणि जर नुसत्या इयरिंग्स हव्या असतील तर आपल्याला?
ते आहेत ते 250, 300 पर्यंत रेंजमध्ये आहे.
अच्छा, 250, 300 रुपीज. हे पण पूर्ण हँडमेड आहेत ना फॅब्रिकचे?
हो, हे हँड एम्ब्रॉयडरी केलेली.
हँड एम्ब्रॉयडरी केलेले, खूप सुंदर.
हँड
याच्यामध्ये ही व्हरायटी आहे ना खूप सारी आहे बघा. खूप मस्त मस्त इयरिंग्स तुम्ही बघू शकता, एकदम मिनिमल रेटमध्ये आपल्याला इकडे बघायला मिळतात. त्यानंतर तुम्ही हे बघू शकता, हे बघा लक्ष्मीचं आहे, हे आपलं महादेवाचं आहे, शंकराचं आहे.
शंकराचं आहे, हा राधाकृष्ण आहे.
अच्छा, हे बघा राधाकृष्णाचं पण आहे, खूप सुंदर आहे. याची प्राइस आहे ना राधाकृष्णाची 799 रुपीज. म्हणजे अच्छा, हे बघा राम आणि सीता आहे, खूप मस्त असं एकदम मस्त.
नंतर रामाचं पण आहे, हे रामाचं धनुष्य, राम आणि सीता आहे. हे खूप हॉट सेलिंग आहेत माझे.
अच्छा, हे प्रोडक्ट ना, हे बघा.
हा, म्हणजे राधाकृष्ण, नंतर रामाचं मी आता नवीन लॉन्च केलंय, पण शंकर आणि हे राधाकृष्ण खूप हॉट.
हा बरोबर. अच्छा, सगळे आपल्याकडे बघा कृष्णाचं पण आहे. खूप मस्त मस्त आपल्याला इकडे आहेत ना हे. आणि तुम्ही बघून तुम्हाला समजेल की हे ना हँड पेंट याच्यावरती किती बारीक काम केलेलं आपल्याला बघायला मिळतंय. म्हणजे ॲक्च्युअल तुम्हाला वाटेल हे प्रिंट केलंय की काय ते समजणार नाही, असं हे वर्क यांनी याच्यावरती हँड पेंट केलेलं आपल्याला बघायला मिळतंय.
हे पण अतिशय सुंदर पीस आहे.
खूप सुंदर, खूप सुंदर आहे बघा. हे पण किती मस्त आपलं, तुम्ही याचा पेंट क्वालिटी बघू शकता. पेंट क्वालिटी पण खूप सुंदर आहे, लवकर खराब नाही होणार अशी हिची पेंट क्वालिटी आहे. त्यानंतर मॅडम हे आपल्याकडे काय आहे?
हे पण हे कांथा वर्कच्या बँगल्स आहेत.
अच्छा, काथा वर्कमध्ये बँगल्स.
हो, आणि हे संबलपुरी, हे 100 रुपीज इच आहे.
ओके. आणि यांची प्राइस रेंज कशी आहे? 100 रुपीज.
आणि त्या थिनवाल्या आहेत त्या 50 इच आहेत, ब्रॉड आहेत त्या 100 इच आहेत.
अच्छा, आणि हे वाल्या?
ह्या आहेत त्या संबलपुरी आहेत, ह्या पण अशाच आहेत, अराउंड 50, 25, 30 अशा रेंजमध्ये आहे. सगळे नेक पीसेस आहेत, हे खण आणि ब्रोकेडच्या फॅब्रिकमध्ये आहे. हे हा, हे खणाचे आहेत.
अच्छा, खणाच्या फॅब्रिकपासून बनवलेले.
हे 3 लेयर्स ते 650ला आहे आणि 4 लेयर्स ते आहेत ते 750 वगैरे आहेत.
अच्छा
हे बघा, हे जरा 4 लेयर्स ते 750.
अच्छा, 4 लेअरचं दाखवा ना. हां, खूप मस्त, ब्रोकेडमध्ये मस्त, खूप मस्त.
हे ब्रोकेडमध्ये आहे. तसे खणामध्ये पण आहे. आणि हे सॅटिन फॅब्रिक आहे, ह्याच्यामध्ये पण स्टार्टिंग रेंज 250 आहे सिंगल लेअर, आणि जसे लेयर्स वाढतील तशी त्याची प्राइस.
अच्छा, आणि मॅडम जर हे कोणाला ऑनलाईन वगैरे हवं असेल तर तुम्ही तुमचा कॉन्टॅक्ट नंबर सांगा ना.
हां, 9819960564.
ओके, म्हणजे जर कोणाला ह्यातला कुठलाही प्रोडक्ट आहे ना ऑनलाईन मागवायचा असेल तर तुम्ही मॅडमला कॉन्टॅक्ट करू शकता.
Hi everyone. So our brand name is Pink Feminine and we handcraft these kind of hair clips which are completely handcrafted, and these are especially the base is the Korean quality, so they are unbreakable, plus they fit in your hair very nicely. You can style them like this in a half pony. Instant hairstyle you can get.
अच्छा, और ख़ास बात ये है हमारे क्लिप्स की कि कितने भी पतले बाल हो, कैसे भी बाल हो, जाड़े मोटे, मतलब अगर करली है, सिल्की है, स्मूथ है, फिर भी ये फिट होगा। पतले हो, मतलब एकदम कम बाल होते हैं, किसी किसी के पास ऐसे 4 बाल है, मैं क्लिप लेके क्या करूँगी, पर हमारे पास उसके लिए भी एक साइज़ है, छोटी साइज़, जो इजीली बालों में फिट हो जाता है और बहुत अच्छा लुक देता है बाल में। फिर आप इसको ऐसे जूड़े में लगा सकते हैं, ये वाला शेप है स्पेशल बंस के लिए ऐसे, तो ये बहुत अच्छा फिटिंग देता है।
और मैम इसका अपने पास रेंज क्या स्टार्टिंग रेंज होता है?
हाँ, सो ऑल हेयर एक्सेसरीज की बात करूँ मैं तो हेयर एक्सेसरीज ऐसे हमारे पास बोज भी है, तो रेंज स्टार्ट होती है 300 से और क्लिप्स की रेंज जो आ जाएगी 450, 500,
450 to 500, मतलब एक ही मतलब।
500। हाँ, ऐसे बोज भी है, हैंडमेड बोज भी है, आप देख सकते हैं। ये भी प्योर फैब्रिक पे बने हुए हैं। सो इनका ग्रेस, एलिगेंस, ब्राइड्स भी यूज़ कर सकती है अपने वेडिंग डे के लिए वगैरह। एकदम डिफरेंट चीज़ लगेगी, लोकल मार्केट में मिलने वाली चीज़ नहीं है, कम्प्लीटली हैंडमेड है। इयरिंग सारे एंटी टार्निश है, जो रस्ट नहीं करते हैं, shine polish as it is रहेगी, डायमंड की फिटिंग। ये देखिए क्रिस्टल्स देखिए, जो गोल्ड ज्वेलरी में यूज़ होती है, सेमी प्रेशियस क्रिस्टल्स, डायमंड्स, सब shine polish as it is रहेगा। ये हाँ, इसका रेंज आपको मिल जाएगा 300 से लेके 1000 तक।
और इसका मैम रेंज क्या स्टार्ट होता है?
हाँ, अमेरिकन डायमंड वाले हैं जो आपको रेंज मिलेगी 800 से लेके 2500 तक, मतलब 2200 तक मैक्सिमम। और इनका भी डायमंड का फिटिंग, सेटिंग सब एज it is रहेगा, shine polish as it is रहेगी। तो सारी एंटी टार्निश इयरिंग्स हैं जो आप ऐसे आराम से पहन सकते हो और बिल्कुल भी ख़राब नहीं होंगे। So our brand name is Pink Feminine and ये हमारा खुद का होम ग्रोन ब्रांड है और आप ये सब clips, hair accessories, earrings online भी खरीद सकते हैं और you can contact us on WhatsApp 9920320815। तो आप आराम से ऑर्डर कर सकते हैं। Video call facilities also available, आप वीडियो कॉल करके सारा ये स्टॉक देख सकते हैं।
मी दीपाली वायकोळे. आमचं सोनपरी प्रोडक्ट्स म्हणून प्रोडक्ट्स आहे. सोनपरी क्विक शायनिंग जेल, ह्याच्याने तुम्ही तांबं, पितळ, कासं, पंचधातू आणि मार्बल एवढ्या सगळ्या वस्तू क्लीन करू शकतात. आणि सोनपरी सिल्वर शाईन पावडर जी आहे त्याने तुम्ही चांदीच्या सर्व वस्तू स्वच्छ करू शकतात. जे ज्वेलरी, मूर्त्या आणि चांदीची भांडी सगळं स्वच्छ होतं आणि शिवाय तुमची चांदी झिजत नाही आणि हाताला लागलं तरी हात खराब होत नाही. ह्याच्यामध्ये 3 पॅक आहेत. 50 ग्रॅम 120ला आहे, 150 ग्रॅम 330ला आहे आणि 300 ग्रॅम जी आहे ती 600 रुपयाला आहे.
अच्छा, आणि हे खराब वगैरे होत नाही ना, किती पण टाइम ठेवलं तर?
आणि नाही, 3-4 वर्ष राहिलं तरी हे प्रोडक्ट खराब नाही होत, एक्सपायरी नाही आहे. आणि सोनपरी क्विक शायनिंग जेल आहे, 110 ml 250ला आहे, 225 ml आहे, ही 450ला आहे आणि 550 mlचा पॅक आहे, हा 960 रुपयाला आहे. आणि ह्याला सुद्धा एक्सपायरी नाही आहे, 3-4 वर्ष राहिलं तरी खराब नाही होत आणि ह्याच्याने तुमचे हात खराब नाही होत. त्यामुळे तुम्ही देवाच्या मूर्त्यांना सुद्धा वापरू शकतात. ऑर्गॅनिक आहे.
अच्छा, एवढंच घ्यावं लागतं का?
नाही, मी फक्त डेमो दाखवते, ते डेमोसाठी थोडं घेतलं.
हा, ठीक.
हे बघा,
खूप मस्त.
अगदी नुसता हात फिरवला तरी क्लीन होतंय. पण मी इथे कोरडं दाखवते, घरी आपल्याला पाण्याने धुवायचंय. जसं भांडं ओलं करायचं, एवढं असेल तर 8 ते 10 थेंब टाकायचे लिक्विडचे, घासणीने घासायचं, स्वच्छ झालं की धुवायचं आणि परत साबणाने धुवून पुसून ठेवायचं. तांब्याची भांडी 8 ते 10 दिवस छान राहतात. देवाच्या मूर्ती असतील पितळेच्या, त्या महिनाभर छान राहतात. दिव्यांचा तेलकटपणा जातो, ह्याचा फेस होतो, त्यामुळे कमी क्वांटिटीत आणि इझी क्लीन होतं. ह्याच्याने तुम्ही तांबं, पितळ, कासं, पंचधातू आणि मार्बल सगळं धुवू शकता. आपला नंबर आहे 9371000720 आहे. तुम्ही ह्याच्यावर ऑर्डर करू शकता. ऑल ओव्हर भारतामध्ये आपण ह्याचे पार्सल पाठवतो.
तर गाईज, तुम्ही बघितलं, आपण आजच्या व्हिडिओमध्ये सगळे स्टॉल कव्हर केले, हे ghe bharari प्रदर्शन पूर्णपणे एक्सप्लोअर केलं. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आहे नक्की मला कमेंट करून सांगा. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. धन्यवाद.